नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Tejashree's cookingमध्ये. तर कधी कधी काय होतं ना, उपवासाला तेच तेच शाबू खिचडी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि वेगळं काहीतरी खायचं असतं, पण तेलकट असं काही नको असतं. तेव्हा आपण पटकन असे शाबूचे आप्पे बनवू शकतो, ज्याची चव असेल सेम टू सेम शाबूवडा सारखीच आणि जी फक्त 1 चमचा तेलामध्ये बनून जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर शाबू आप्पे बनवण्यासाठी येथे रात्रभर भिजवलेले शाबू घेतलेले आहे. शाबू अशा पद्धतीने पूर्णपणे मोकळा असा असावा आणि छान असा भिजलेला असावा. हे आता आपण दुसऱ्या एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता येथे मी 2 उकडलेले बटाटे त्याचे साल काढून घेतलेले आहे. आता हे बटाटे खिसणीने खिसून घालूयात किंवा हाताने असं मॅश करून घातलं तरी देखील चालतं. आता ह्याच्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालूयात. 1 छोटा आल्याचा तुकडा खिसून किंवा खलबत्त्यामध्ये चेचून घालूयात. 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ घालूयात आणि 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालूयात. आणि हे सगळं हाताने छान असं मिक्स करून घेऊयात. हातानेच मिक्स करून घ्यायचं, नाहीतर ते व्यवस्थित मिक्स होत नाही. आता तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर घातलं तरी चालतं. आता हे हाताने छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊयात. जर हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. हे बघा, आप्पे पात्रात मावतील असे गोल लाडूसारखे आपण गोळे बनवून घेतलेले आहेत. आता शाबूवडा हवा असेल तर हेच आपण तेलामध्ये तळून घेतलं तर आपला शाबूवडा बनून जाईल. पण आपल्याला आता आप्पे बनवायचे आहेत. आता गॅसवर आप्पे पॅन गरम करायला ठेवूयात आणि सगळीकडे तेल लावून घेऊयात. आता आपण बनवलेले जे शाबूचे गोळे होते ते ह्याच्यामध्ये भाजायला ठेवून देऊयात. आधी साईडला ठेवायचं आणि मग नंतर मध्ये भाजायला ठेवायचं. आता झाकण लावून कमीत कमी 5 मिनटं मीडियम गॅसवर ह्याला भाजायला ठेवून द्यायचं. गॅस मीडियमच ठेवायचं, एकदम मोठा पण नाही ठेवायचा आणि एकदम लहान देखील नाही ठेवायचा. 5 मिनटं झालेली आहेत. आता खालची बाजू छान असे भाजून झालेली आहेत. आता वरच्या साईडला तेल लावून घेऊयात आणि आता आप्पे पलटूयात, म्हणजे त्याची खालची बाजू भाजली जाईल.
आणि झाकण लावून एक 4 मिनिटं मीडियम गॅसवर भाजायला ठेवून देऊयात. 4 मिनिटं झालेली आहेत. बघा छान असा कलर आप्याला आलेला आहे आणि खालची बाजू देखील भाजलेली आहे. पण काय होतं ना, आप्पे आपल्याला जर कुरकुरीत हवे असतात पण वरची खालची बाजू भाजलेली असते पण साईडची बाजू भाजलेली नसते. तर अशा पद्धतीने फिरवून असे आप्पे ठेवायचे आणि झाकण न लावता असंच 1 मिनिट ठेवून द्यायचं. ती साईड भाजून झाली की मग त्याची दुसरी बाजू जी असते ती असं पलटायचं आणि 1 मिनिट मीडियम गॅसवर ठेवून द्यायचं आणि 1 मिनिट भाजून द्यायचं. आणि त्यानंतर जर कुठली बाजू कच्ची वाटत असेल तर ती देखील असं फिरवून भाजून घ्यायचं. त्यामुळे काय होतं ना, आप्पे छान असे कुरकुरीत बनतात. हे बघा आपले आप्पे तयार आहेत. हे आप्पे आपण दहीसोबत किंवा चटणीसोबत देखील खाऊ शकतो. हे बघा बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ असे छान असे आप्पे आपले बनलेले आहेत. आणि हे खाताना आपण शाबूवडाच खातोय असं आपल्याला वाटेल. आणि ही रेसिपी आवडली तर तुम्ही लाईक करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you.